नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या आपला shimgotsav चालू आहे आणि त्यामध्ये आमच्या वाटद गावच्या पालखीचे आणि शिमगा उत्सवाचे काही व्हिडिओ मी चॅनलच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तर आमच्या वाटद गावच्या शिमगा उत्सवाला सुरुवात झाली आहे, पण यावर्षी काय योग नाही आहे गावी जाण्याचा. पण माझ्या वाडीतील काही मित्रांनी मला हे व्हिडिओ पाठवलेत, ते मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण फिरते नमन हे पाहणार आहोत. ह्याचं असं असतं की देवाला रूपं लावून पालखी सजवली जाते आणि नंतर माडहोळी उभी करून जो होम होतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी फिरते नमन याची तयारी सुरू होते आणि मग हे फिरते नमन प्रत्येकजण छोटे छोटे गट तयार करून संपूर्ण गावामध्ये फिरतात. प्रत्येक घरोघरी जाऊन ते आपले कला सादर करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करायला विसरू नका. अशाच व्हिडिओ तुम्हाला मी पोचवत राहील. तर चला पहा ही फिरते नमनची व्हिडिओ.
काही केलं देवाने ओ, काही केलं देवाने ओ, काही केलं देवाने ओ, काही केलं देवाने ओ. देव झालं बोलत ओ, देव झालं बोलत ओ, देव झालं बोलत ओ, देव झालं बोलत ओ. भटाचानी करला तो, भटाचानी करला तो. कळ्या भात चाला याओ, कळ्या भात चाला याओ. इंद्र देवाच्या रंभा हो, इंद्र देवाच्या रंभा हो,
इंद्र देवाच्या रंभा हो, इंद्र देवाच्या रंभा हो.
शेषनागाच्या कन्या हो, शेषनागाच्या कन्या हो,
शेषनागाच्या कन्या हो, शेषनागाच्या कन्या हो.
फुला वेची जाई हो, फुला वेची जाई हो,
फुला वेची जाई हो, फुला वेची जाई हो.
गेला नाग पूजाया हो, गेला नाग पूजाया हो,
गेला नाग पूजाया हो, गेला नाग पूजाया हो.
आणि सोमोबाच्या तुला.
या या या, रडायचं नाही, रडायचं नाही.